ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्यानं विविध विकासाच्या योजना राबवून ते अत्यंत वैभवशाली आणि सुरक्षित शहर म्हणून संगमनेरची राज्यामध्ये आता ओळख निर्माण झाली आहे. मात्र मागील काही दिवसांपासून महावितरण कार्यालयाकडनं सातत्यानं अनियमित खंडित होणारा वीज पुरवठा केला जातोय. त्यामुळे अनेक नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळे शहरामधील नागरिकांचा रोष वाढतोय. तातडीने यावरती उपाययोजना कराव्यात या मागणीसाठी नागरिकांनी एम एस सी बी कार्यालयाला निवेदन दिलं आहे. संगमनेर नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी सोमेश्वर दिवटे, गजेंद्र अभंग, किशोर टोकसे, नूर मोहम्मद शेख, नितीन अभंग, संतोष मुर्तडक तसेच जावेद पठाण, सौ सुषमा भालेराव, सौ वैशाली बर्गे तसेच रामदास सोनवणे, तुषार अरगडे, श्रावणी खेमनर, सौ साळुंखे कविता, सौ मंगल साळुंखे, जीवन पंचारिया, पूजा पावसे, सुवर्णा शिंदे, संजय कानवडे, सादिक तांबोळी, महेश सानप, लक्ष्मण बर्गे तसेच अभय खोजे, शैलेश कलंत्री, विजय पांढरे, सौ सोनल गांधी, सौ नूतन गांधी, प्रमोद कडलग, मनोज कुमार यंगदाल तसेच मयूर वैराळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते. निवेदनामध्ये म्हटलं आहे की संगमनेर शहर आणि परिसरात अनियमित वीज पुरवठा करण्यात येतोय. अनेक समस्या त्यामुळे निर्माण झाल्या आहेत. नियमित वीज पुरवठा, कमी किंवा जास्त व्होल्टेजची समस्या, तुटलेल्या तारा आणि अनेक रहदारीच्या ठिकाणी वीज वाहक तारांना पडलेला झोळ तसेच अनेक नागरिकांच्या घराजवळनं गेलेल्या मेन लाईनच्या हाय व्होल्टेज लाईनच्या वीज वाहक तारांना संरक्षण कवच नसल्यामुळे जीवित आणि मनुष्यहानी होण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी पोल दुरुस्तीची कामं रखडली आहेत. या समस्यांमुळे सामान्य नागरिक, शेतकरी, व्यापारी आणि उद्योजक अडचणीमध्ये आले आहेत. विशेषतः शहरी आणि ग्रामीण भागामध्ये वीज पुरवठा वेळेवर होत नाहीये. तसेच तांत्रिक समस्या दीर्घकाळ प्रलंबित राहणे ही चिंताजनक बाब आहे. याबाबत अनेक वेळा तक्रारी देऊन देखील वीज वितरण कंपनीकडनं याची दखल घेतली जात नाही. याबाबत महावितरण कंपनीकडनं त्वरित पावलं उचलणं गरजेचं आहे. तरी महावितरण कार्यालयानं पुढील आठ दिवसामध्ये या सर्व समस्यांचं निराकरण करावं. संगमनेर विभागासाठी एक स्वतंत्र हेल्पलाईन नंबर चोवीस तास सुरू करावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. यावेळी महावितरणचे श्री खेमनर यांनी हे निवेदन स्वीकारलं आणि तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं.
खंडित होणारा वीज पुरवठा ही चिंतेची बाब आहे, असं सौ दुर्गाताई तांबे यांनी म्हटलंय. मागील सहा महिन्यांपासून संगमनेर शहरासह ग्रामीण भागामध्ये विजेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. महावितरण या गोष्टींकडे प्राधान्यानं लक्ष देत नाहीये. याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, मात्र दुर्दैवानं तसं होत नाही. तालुक्यात सध्या सुरळीतपणे वीज पुरवठा सुरू नाहीये. विचारणा केल्यास याबाबत उडवाउडवीची उत्तरे अधिकारी देत आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे. यावरती तातडीनं मार्ग काढावा, अन्यथा तालुक्यातील जनता रस्त्यावरती उतरून महावितरण कार्यालयामध्ये तीव्र निषेध नोंदवत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा सौ दुर्गाताई तांबे यांनी दिलाय.
गेल्या <clears throat> सहा महिन्यापासून संगमनेर शहराच्या आणि तालुक्याच्या या विजेचा लपंडाव सुरू झाला आणि यामध्ये पाच मिनिट लाईट येणार, पाच मिनिट जाणार, पाच मिनिट येणार, असं का होतंय यासाठी बऱ्याच दिवसाच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. ग्रामीण भागामध्ये मोटरी जाळण्याचं मोठं प्रमाण वाढलेलं आहे. शिवाय जो दुग्ध व्यवसाय आहे त्यामधल्या ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत, ज्या दूध काढण्याच्या वस्तू आहेत, इतर आहेत, त्या सुद्धा जाळण्याचं मोठं प्रमाण वाढलं. आणि काल तर हद्दच झाली. पावसाचं कारण आता एम एस सी बीचे अधिकारी या ठिकाणी सांगत आहेत, परंतु एम एस सी बी कडनं कुठल्याही प्रकारचा पाठपुरावा केला जात नाही, फोन उचलले जात नाही आणि सतत कोणी ना कोणी वेगवेगळी कारणं सांगून की असं झालं, आज असं झालं. ठीक आहे, पाच दिवस अवकाळी पाऊस आला ते ठीक आहे, परंतु याच्या आधी सुद्धा सतत लाईट जातीये, लाईट बिल खूप येत आहेत, मीटरचे खूप प्रश्न आहेत, अनेक अनेक गोष्टी यामध्ये आहेत. शहरामध्ये अंडरग्राऊंड लाईन टाकलेली आहे, ती कधी लक्ष सुद्धा दिलं नाही, ते परत तिथं आले सुद्धा नाही, चालू सुद्धा केलेलं नाही. अशा अनेक अनेक तक्रारी या ठिकाणी असल्यामुळं नागरिकांच्या, शहरातील अनेक माझ्या महिला भगिनी आणि एवढ्यामध्ये तर जेव्हा शहरामध्ये पिण्याचं पाणी येतं त्याच वेळेस लाईट घालवली जाते. आता हे का केलं जातं याचं आम्ही काही सांगू शकत नाही, परंतु महिलांची मोठी तक्रार आहे की ज्यावेळेस पाणी येतं आपल्या नळाला त्यावेळेस लाईट असली तर त्यांना पाणी पटपट भरलं जातं, पुढेही काम असतं, परंतु तसं घडत नाही. आणि अतिशय तीव्र असं या ठिकाणी भावना झाल्यामुळं या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्व शहरातील महिला आणि पुरुष बंधू या ठिकाणी आलेले आहेत. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आठ दिवसाची मुदत आम्ही या ठिकाणी दिलेली आहे की ते म्हटले की आठ दिवसात आम्ही हे सर्व दुरुस्त्या करू. अनेक प्रश्न, खूप खूप प्रश्न आहे. पोल वाकलेले आहे, शॉक बसतो आहे, सगळ्या विजेच्या तारा खाली लोंबलेल्या आहेत, परत कुणाच्या घराच्या वरून विजेच्या तारा गेलेल्या आहेत. काही नाही, कुठली तक्रार करा अजिबात लक्ष ते देत नाही. आणि त्यामुळं असा पवित्रा आज आपल्या संगमनेर शहरातील महिला भगिनींनी आणि बंधूंनी या ठिकाणी घेतला. आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्ही आता आठ दिवसापर्यंत बघू, नाही तर पुढचं तीव्र आंदोलन या ठिकाणी निश्चितपणे करू.
गेल्या सहा महिन्यापासून संगमनेर शहर व तालुक्यात वारंवार अनियमित वीज पुरवठा होत आहेत, वारंवार लाईट जात आहेत. लोकांना पिण्याच्या पा लाईटीमुळे पिण्याच्या पाण्याचे लोकांचे वांदे झालेले आहेत. रात्र रात्रभर काही ठिकाणी दिवसभर लाईट येत नाही. ज्या औद्योगिक वसाहतीच्या याच्यावर तालुक्याचे बरेचसे लोक पोट भरतात, त्या औद्योगिक वसाहत वसाहतमध्ये दिवसभर आठ आठ तास लाईट नसती. सगळीकडे व्होल्टेजचे प्रॉब्लेम, इलेक्ट्रॉनिक वस्तू जळत आहेत. या प्रकारे या सहा महिन्यामध्ये एम एस सी बी हा विभागच कार्यकारी कार्यरत राहिला नाही या संगमनेर व तालुक्यात. अशी परिस्थिती एकंदर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आम्ही या ठिकाणी आदरणीय दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने एक निवेदन देण्यासाठी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना इथं आलो असता थोरात साहेब म्हणून जे इथे अधिकारी आहेत त्यांची बदली झाली, त्यांच्या जागेवर अजून कोणी या ठिकाणी नेमलेलं पण नाही आणि ज्यांच्याकडे चार्ज आहे आम्हाला सांगितलं गेलं का ते एक राजूरला गेलेत आणि अर्धा तासात ते इथं उपलब्ध हालचाल रजिस्टर मागितल्यावर ते इथं अवेलेबल झालेत आणि नंतर म्हणतात माझ्या हातात काही अधिकार नाही असे हे करणार साहेब. तर हा संगमनेर शहर व तालुका एम एस सी बी संदर्भात हा पोरका झालेला आहे, वाऱ्यावर सोडल्या आणि गंमत झालेली आहे. आम्ही ह्या एम एस सी बीला निवेदन दिलेलं आहे का आठ दिवसाच्या आत या शहरातील व तालुक्यातील ग्रामीण भागातील वीज पुरवठा जर सुरळीत झाला नाही तर या संगमनेर शहरातील नागरिकांच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी एम एस सी बीला छेडण्यात येईल आणि एकाही अधिकाऱ्याला एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये बसून दिलं जाणार नाही.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.